नमस्कार, आवाज जनतेचा न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. मी साक्षी वाघ. स्व प्रभाकर साळवे यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त नगरपालिका शाळा क्रमांक 3 गोंधवणी येथे विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचे वाटप. श्रीरामपूर तालुक्यातील गोंधवणी येथील नगरपालिका शाळा क्रमांक 3 येथे स्व प्रभाकर साळवे यांच्या तृतीय पुण्यस्मरण दिनानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. प्रसंगी येथील मानवता जीवन कल्याण सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष अनिल साळवे सर यांनी स्व प्रभाकर भास्कर साळवे माजी मुख्याध्यापक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तृतीय पुण्यस्मरण दिनी वृक्षारोपण केले. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप असा संकल्प करत मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट प्रमोद सगळगिळे तसेच श्री बाळासाहेब जपे यांनी मनोगत व्यक्त करत अध्यक्ष अनिल साळवे तसेच साळवे परिवार यांच्या या योगदानाबद्दल कौतुक करत स्व साळवे काका यांना आदरांजली अर्पण केली. प्रसंगी उद्योजक सुनील कर्जतकर, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र गोडगे, ॲडव्होकेट दादासाहेब निगुट, ॲडव्होकेट प्रमोदजी सगळगिळे, श्री किशन शेठ आहुजा, श्री सुनील कासार, श्री जितेंद्र पाटील, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जपे, पत्रकार राजेंद्र देसाई, मुख्याध्यापिका सौ स्मिता साळवे, श्री राजू गायकवाड, श्रीमती लोळगे प्राची मॅडम, श्री सचिन डोके, सौ पल्लवी बोरुडे आदी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका सौ स्मिता गायकवाड यांनी केले, तर सूत्रसंचालन श्री राजेंद्र गायकवाड, तर आभार प्रदर्शन श्रीमती प्राची लोळगे मॅडम यांनी केले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल विस्पुते.